नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
सोशल मीडियासाठी धोकादायक रील बनवण्याचा क्रेज दिवसेंदिवस वाढताना दिसतोय आणि याचा थेट फटका आता जीवावरही बेतू लागलाय. अशीच एक धक्कादायक घटना जामखेड शहरात घडली, जिथे एका वेटर युवकाला फाशीचा दिखावा करताना खरोखरच फास बसला आणि त्याला गंभीर इजा झाली. नेपाळचा रहिवासी आणि सध्या जामखेडमधील एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करणारा प्रकाश भीम बुडा याने फाशीची रील बनवण्यासाठी आपल्या मामासह करमाळा रस्त्यावरील खटकळीच्या झाडीत जाण्याचं ठरवलं. तिथे झाडाला फेटा बांधून गळफास तयार केला आणि त्यात अभिनय करण्यास सुरुवात केली. मामाने व्हिडिओ चित्रीकरण करत असताना अचानक प्रकाशच्या गुडघ्यांना आधार राहिला नाही आणि तो फक्त अभिनय न राहता वास्तवात फासाला अडकला. सुदैवानं मामा मिलन बुडा याने प्रसंगावधान राखत झाडावर बांधलेली गाठ दगडाने फोडली आणि प्रकाशला बेशुद्ध अवस्थेत खाली उतरवलं. त्यानंतर तत्काळ हॉटेल मालक आणि सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या मदतीनं रुग्णवाहिकेद्वारे प्रकाशला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे गळफासामुळे मेंदूला रक्तपुरवठा न झाल्यानं रुग्ण बेशुद्ध झाला आहे आणि अजूनही त्याच्या प्रकृतीत धोका कायम आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.